फ्रेंड्स, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा आपला हा कॉर्न बीटरूट राईस इतका मस्त झालेला आहे, टेस्टी झालेला आहे आणि हेल्दी पण आहे. मुलं तर अगदी खूप आवडीने खातील. त्यांना डब्यामध्ये दिला असा राईस बनव तर त्यांचा डब्बा मिनिटात संपेल. चला तर मग बघूया आपण हा राईस कसा बनवायचा आहे ते. आज आपण स्वीटकॉर्न बीटरूट राईस बनवणार आहोत, म्हणजेच पुलाव बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी 1 कप हा शिजलेला राईस घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ आणि थोडंसं तूप घालून शिजवून घेतला आहे. जर आपला पांढरा भात जर उरला तर असा पद्धतीने आपण तो राईस पण बनवू शकतो. 1 टेबलस्पून तेल गरम करायला ठेवले, त्याच्यामध्ये मी 1 टीस्पून तूप घातलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये एक छोटा कांदा उभा पातळ असा चिरून घेतलेला आहे. 2 हिरव्या मिरच्या मी अशा उभ्या चिरून घातलेल्या आहेत. आपण मुलांसाठी बनवणार आहोत तर आपण हा जास्त तिखट बनवायचा नाहीये. आणि हे अशा मिरच्या जर घातल्या आपण भातामध्ये तर त्या त्यांना पटकन काढता येतात. आता हे थोडं परतून घेऊया. यामध्ये आपण थोडेसे काजू घातलेले आहेत, काजू पण आपण थोडे परतून घेऊया. 2 टेबलस्पून मी स्वीटकॉर्न घेतलेले आहेत, हे मी थोडेसे वाफवून घेतलेले आहे, ते पण आपण थोडेसे परतूया. 1 मिनिट. 2 टेबलस्पून आपण हे बीटरूट घेतलेलं आहे, ते किसून घेतलेलं आहे आणि मी थोडंसं फक्त वाफवून घेतलेलं होतं गरम पाण्यामध्ये घालून. आता हे थोडं परतूया. चवीप्रमाणे आपण थोडं मीठ घातलेलं आहे आणि थोडं भातामध्ये घातलेलं होतं, त्याच्यामुळे मी ह्याच्यामध्ये अगदी चवीपुरता घालणार आहे. आता ह्याच्यामध्ये आपण राईस घालूया आणि मिक्स करूया. आपण मिक्स केलेला आहे, आता हे बघू शकता. आणि फक्त आता 2 मिनिटं फक्त आपण हे फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे गरम करून घ्यायचं आहे आणि मग विस्तव बंद करायचा आहे. आपला बीटरूट राईस झालेला आहे, विस्तव बंद करूया आणि सर्व करूया. हे बघा, आपला कॉर्न बीटरूट राईस आता सर्व करण्यासाठी रेडी आहे. इतका मस्त झालेला आहे, टेस्टी झालेला आहे आणि हेल्दीसुद्धा आहे. आणि आता रोज मुलांना डब्यामध्ये काही ना काहीतरी आपल्याला हेल्दी द्यायचंच असतं, तर हे असा बीटरूट कॉर्न राईस देऊया, त्याच्यामुळे ते मुलं पण अगदी आवडीने खातील. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.